तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या म्हणजे पंचवीस जूनच्या भागामध्ये काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी आजच्या भागात तुम्हाला काय झालं हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर आजच्या भागात आपण बघितलं होतं की सायली साक्षीच्या घरी गेली आणि तो दागिना शोधत असतानाच महिपत घरी वापस आल्याने अर्जुनने तिला सावध केलं की लवकरात लवकर तिथून बाहेर पड, नाहीतर तुझं भांडाफोड होऊन जाईल. आणि सायली तिथून लगेचच बाहेर पडते. आणि इकडे रविराज आणि प्रतिमा डॉक्टरकडनं आल्यानंतर घरचे सगळे खुश होतात, कारण प्रतिमा चेहऱ्यावरचे दाग पूर्णपणे गेलेले असतात. आणि रविराज आणि प्रतिमा सुभेदारांकडे गेल्यानंतर तिथे आणखीनच आनंद होतो आणि सायली तर जाम खुश होते. आणि सायली आणि प्रतिमा एकमेकांच्या गळ्यात अशा पडतात की जणू त्या आई आणि लेकच आहेत. हे मात्र प्रियाला खटकतं. तर उद्याच्या भागामध्ये प्रिया सायलीला प्रतिमापासून लांब करते आणि ती म्हणते ही माझी आई आहे, हिच्यापासून लांब राहायचं. आणि हे सगळं ती करते सगळ्या सुभेदारांच्या आणि रविराजाच्या देखत. आणि तिकडे अर्जुन आणि सायली एक नवीन प्लॅन करतात की जसं सायली आणि प्रतिमाचं बॉन्डिंग आहे आई लेकीचं, तसंच साक्षी आणि तिच्या आईचं बॉन्डिंग असेल आणि साक्षीने तो दागिना नक्कीच कुठेतरी जपून ठेवला असेल, तर आपल्याला पुन्हा त्यांच्या घरात शिरावं लागेल. पण साक्षी आणि महिपत घरात नसताना आता नक्की काय करतात हे दोघं आणि खरंच त्यांच्या घरात जातात की नाही आणि तो दागिना परत मिळतात की नाही हे बघायला आपल्याला खूपच मजा येईल. पण त्याकरता तुम्हाला माझ्या चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि मित्रांनो बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा विसरू नका आणि कमेंट करा मित्रांनो तुम्हाला काय वाटतं उद्या काय होईल. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक केअर.